रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. अभंग ज्योती यूट्यूब चॅनलद्वारे आपण आ- पाहत आहात श्री मुंबई ए, या ठिकाणावरनं दादरला हा श्री स्वामी समर्थ महाराजांचं मठ आहे. सद्गुरू बाळकृष्ण महाराज सुरतकर स्थापना केलेली आहे आणि अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचा दादरचा मठ आहे. दादर मुंबई या ठिकाणी चा- माऊली चॅरिटेबल ट्रस्ट यांनी आमचा सन्मान केलेला आहे की जे डॉक्टर दिंडी या ठिकाणावर तेहतीस वर्ष झालेले आहेत. हा दिंडीचा उपक्रम आहे आणि संगीतकार गायक म्हणून अहिल्यानगर, बुऱ्हाणनगर, नागरदेवळे या ठिकाणून आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं आणि डॉक्टर मोहिते सर आणि त्यांचे सर्व सहकारी डॉक्टर टीम जी जी प्रत्येक वेळेस दिंडी या ठिकाणाहून निघते मुंबईवरनं, दादरवरनं मुंबई आळंदीला जाते आणि आळंदीवरनं पंढरीपर्यंत पायी प्रवास करत करत रुग्णांची सेवा ते करतात. अशा या डॉक्टर टीमचं मी या ठिकाणाहून स्वागत करतो आणि आमचा सन्मान या ठिकाणी केला संगीतकार गायकांचा. श्री स्वामी समर्थ महाराजांचं गीत रचना मी केली की जी अजित कडकडींनी सुद्धा गायलेली आहे, ती रचना मी सादर केली ना हा सन्मान आम्हाला त्यांनी दिला, त्याबद्दल डॉक्टर टीमचे मी या ठिकाणी अभंग ज्योती यूट्यूब चॅनलद्वारे स्वागत करतो. आपण पाहत आहात अभंग ज्योती यूट्यूब चॅनल, बुऱ्हाणनगर, नागरदेवळे, अहिल्यानगर, महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त पंढरीनाथ महाराज की जय. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.